धारावीतील माजी नगरसेवक वसंत नकाशे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. बातमी आहे धारावीतून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख आणि माजी नगरसेवक वसंत नकाशे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या दिवशी वसंत नकाशे यांनी आपल्या सहकुटुंब मातोश्री निवासस्थानी जाऊन पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी उपविभाग प्रमुख महादेव शिंदे, जोसेफ कोळी, प्रकाश आचरेकर, शाखा प्रमुख किरण काळे, सतीश कटके आणि आनंद भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त समाजातील ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटप आणि दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आमदार डॉक्टर ज्योतिताई गायकवाड आणि खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते हा उपक्रम पार पडला. तसेच महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये तीन भाग्यवान महिलांना पैठणी भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक मंडळी व वसंत नकाशे मित्र परिवाराने केले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात वसंत नकाशे यांनी सामाजिक बांधिलकी जपत गरजूंना मदत करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या उपक्रमामुळे परिसरात समाधान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी अशा उपक्रमांचे स्वागत करत वसंत नकाशे यांचे आभार मानले. धगधगती मुंबईसाठी प्रतिनिधी धारावी.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना अभिप्रेत असलेला नगरसेवक कसा असावा, त्या नगरसेवकाचं कार्य कसं असावं, जनतेमध्ये सतत राहून जनतेच्या प्रश्नांची उकल करणारा, जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांच्या समस्यांसाठी संघर्ष करणारा, वेळ प्रसंगी प्रशासनाशी दोन हात करण्यासाठी रस्त्यावर उतरणारा आणि त्यांच्या प्रश्नांची उकल करून सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना न्याय मिळवून देणारा असा नगरसेवक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असतो. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे वसंतराव नकाशे, ज्यांचा आज एकावन्नावा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं केक कटिंग झालेली आहे आणि वसंतराव नकाशे यांनी धारावीकरांना खूप खूप त्यांच्या शुभेच्छा त्यांना मिळालेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी स्वतः एक खासदार म्हणून नव्हे तर एक शिवसैनिक म्हणून मनाच्या अंतकरणापासून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची नगरसेवक म्हणून यापुढे राजकारणातली कारकीर्द अशीच प्रगतीपथावर राहो आणि त्यांच्या हातून जनतेचं जे चांगलं काम सातत्याने होत आलंय ते यापुढेही अखंडित सुरू राहावं यासाठी त्यांना खूप खूप शुभकामना देतोय, शुभेच्छा देतोय आणि आपल्या सर्वांना एकच विनंती करेन, महिला वर्ग इथे फार लक्षणीय उपस्थिती आहे, की तुमच्या भावाला, तो भाऊ नाही, हा भाऊ वसंत भाऊ, वसंत भाऊंनी तुमच्यासाठी, या बहिणींसाठी जे कार्य केलेलं आहे त्यासाठी त्यांना खूप खूप आशीर्वाद असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.